हरिभाई देवकरण प्रशालेतील शिक्षकाने केले पीडित विद्यार्थिनीवर अत्याचार. सदर बाजार पोलीस ठाण्यात शिक्षकांविरुद्ध गुन्हा दाखल. या घटनेनंतर आरोपी शिक्षकास संस्था चालकांनी निलंबित केले आहे. या थोडक्यात हकीकत अशी की यातील पीडित तक्रारदार हिने दिलेल्या फिर्यादीनुसार हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयात पीडिता ही सध्या शिक्षण घेत असून याच महाविद्यालयातील शिक्षक आरोपी नाव यल्लप्पा उर्फ सुमित अनंत गाडीकर, राहणार सोलापूर, हे सातत्यानं पीडितेचा पाठलाग करणे, नाहक त्रास देत होते. पीडितेला तू मला आवडतेस असे सारखे म्हणून रस्ता अडवत होता. पीडितेची इच्छा नसतानाही आरोपी यल्लप्पा उर्फ सुमित अनंत गाडीकर यांनी फिर्यादीचा हात धरून जबरदस्तीने त्याच्या सोबत घेऊन जाऊन फिर्यादीशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला व पीडितेवर अत्याचार केला. एवढ्यावरच न थांबता तू मला आवडतेस, तू मला सोडून जाऊ नकोस, नाहीतर मी जीवाचे बरे वाईट करून घेईन अशी धमकी देत होता. छोट्या छोट्या किरकोळ कारणावरून मानसिक छळ करत होता. या गोष्टीला कंटाळून पीडितेने सदर बाजार पोलीस ठाण्यात शिक्षकांविरुद्ध फिर्याद दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी आरोपी शिक्षकाविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात बाललैंगिक शिक्षणसह भारतीय न्याय संहिता कलम चौऱ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, तीनशे एकावन्न दोन नुसार गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वट्टे करीत आहेत.